महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेतल्या जाणाऱ्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षाकरिता आपण इयत्ता 8वीच्या गणित विषयातील विभाज्यता हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. विद्यार्थी मित्रांनो, आपण विभाजक आणि विभाज्य म्हणजे काय, त्याचप्रमाणे विभाजक आणि विभाज्य या दोन्हींमधील फरक प्रत्यक्ष उदाहरणासह समजून घेणार आहोत. चला तर पुढील प्रमाणे विभाज्यता ही संकल्पना समजून घेऊया.
विभाज्यता. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या संख्येला पूर्ण भाग जात असेल म्हणजेच बाकी शून्य उरत असेल तर भाज्यला विभाज्य व भाजकाला विभाजक असे म्हणतात. जसे की या ठिकाणी आपण उदाहरण पाहू शकतो. 42 या संख्येला 6ने निशेष भाग जातो आणि म्हणून या ठिकाणी बाकी ही शून्य उरलेली आहे. म्हणजेच येथे 42 या भाज्याला विभाज्य आणि 6 या भाजकाला विभाजक असे म्हणतात. यानंतर एखाद्या संयुक्त संख्येचे कोणकोणते विभाजक आहेत हे ओळखण्यासाठी विभाज्यतेच्या कसोट्या उपयोगी पडतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या ठिकाणी विभाज्यतेच्या कसोट्या कोणकोणत्या आहेत याचा उदाहरणासह सविस्तर अभ्यास करणार आहोत. यानंतर प्रथमतः पाहूया विभाजक आणि विभाज्य म्हणजे काय आणि दोघांमधला फरक हा आपण उदाहरणाद्वारे कशा पद्धतीने समजून घेऊ शकतो हे पाहूया. विभाजक म्हणजे काय, प्रथमतः याचं एक पहिलं उदाहरण घेऊया. 10चे विभाजक. आता 10चे विभाजक म्हणजेच 10 या संख्येला कोणकोणत्या संख्येंनी निशेष भाग जातो अशा सर्व संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायच्या आहेत. जसे की 10ला 1, 2, 5 आणि 10 या संख्यांनी 10ला निशेष भाग जातो. आपण जर पाहिलं तर 2, 5, 10 या पाढ्यांमध्ये 10 ही संख्या आहे. सो अशा सर्व ज्या काही संख्या आपण या ठिकाणी लिहू, हे झाले 10चे विभाजक. म्हणजेच 10ला ज्या ज्या संख्यांनी निशेष भाग जातो अशा सर्व संख्या हे 10चे विभाजक असतात. आता विभाज्य म्हणजे काय? आता याच 10चे जसे विभाजक पाहिले त्याचप्रमाणे याच 10ने विभाज्य असणाऱ्या संख्या आपल्याला पाहायच्या आहेत. थोडक्यात विभाज्य म्हणजे 10ने कोणकोणत्या संख्यांना भाग जातो अशा सर्व संख्या म्हणून विभाज्य संख्या अशा ओळखल्या जातात. जसे की 10ने कोणकोणत्या संख्यांना भाग जाईल, तर 10ने 10च्याच पटीतल्या असलेल्या सर्व संख्यांना भाग जाऊ शकतो. या ठिकाणी 10, 20, 30, 40, 50 याप्रमाणे पुढे 10च्या पटीतल्या म्हणजे 10च्या पाढ्यामध्ये असणाऱ्या सर्व संख्या या सर्व संख्या 10ने विभाज्य असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, विभाजक आणि विभाज्य यातला फरक आपणास नक्की समजला असेल. चला तर आता दुसरं गणित पाहूया, 15चे विभाजक. आता 15चे विभाजक म्हणजे काय? विभाजक शब्द आला तर लक्षात घ्यायचं 15ला ज्या ज्या संख्येने निशेष भाग जातो अशा सर्व संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायच्या आहेत. जसे की 1, 3, 5 आणि 15 या संख्यांनी 15ला निशेष भाग जातो म्हणून या सर्व संख्यांना 15चे विभाजक असे म्हणतात. आता विभाज्य असणाऱ्या संख्यामध्ये पुढची गणितं पाहणार आहोत, मात्र आणखी एक विभाजकाचं एक उदाहरण घेऊया. 36चे विभाजक म्हणजेच 36 या संख्येला ज्या ज्या संख्यांनी भाग जातो अशा सर्व संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायच्या आहेत. जसे की 1, 2, 3, 4, 6, 9, 12, 18 आणि 36 या सर्व ज्या काही संख्या आहेत या संख्यांनी 36ला निशेष भाग जातो म्हणून 36चे ह्या सर्व संख्या विभाजक म्हणून ओळखले जातात. या झाल्या विभाजक भाग. आता विभाज्यकडे येऊया. जसे की या ठिकाणी दुसरं गणित पाहूया, 13ने विभाज्य असणाऱ्या संख्या. आता विभाज्य म्हणजे काय, तर 13ने ज्या ज्या संख्यांना निशेष भाग जातो अशा सर्व संख्या या 13ने विभाज्य असतात. थोडक्यात 13च्या पटीतल्या संख्या, 13च्या पाढ्यातील संख्या. म्हणून मी या ठिकाणी 13, 26, 39, 52, 65 याप्रमाणे 13च्या पटीत असणाऱ्या सर्व संख्या या ठिकाणी लिहिल्या. जसे की या ठिकाणी या सर्व संख्या 13ने विभाज्य असणाऱ्या संख्या म्हणून पाहिल्या जातात. आणखी एक उदाहरण घेऊया, 7ने विभाज्य असणाऱ्या संख्या. थोडक्यात 7ने ज्या ज्या संख्यांना निशेष भाग जातो अशा सर्व संख्या या 7ने विभाज्य असतील. म्हणजेच 7च्या पटीतल्या संख्या, 7च्या पाढ्यातील सर्व संख्या या 7ने विभाज्य असतील. म्हणून मी या ठिकाणी 7, 14, 21, 28 याप्रमाणे 35 या सर्व 7च्या पटीतल्या संख्यांना 7ने निशेष भाग जातो म्हणून या सर्व संख्यांना 7ने विभाज्य असणाऱ्या संख्या म्हणून ओळखल्या जातात.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपणास विभाज्यता ही संकल्पना नक्कीच समजली असेल. अशाच विविध संख्यांपैकी कोणकोणत्या संख्यांना निशेष भाग जातो हे ओळखण्यासाठी आपणास विभाज्यतेच्या कसोट्या देण्यात आलेल्या आहेत. विभाज्यतेच्या कसोट्या अभ्यासून आपणास दिलेल्या संख्येला त्या संख्येने निशेष भाग जातो की नाही हे सहज ओळखता येते. यासाठी आपण सर्वांनी विभाज्यतेच्या कसोट्या अभ्यासला पाहिजे. मग या विभाज्यतेच्या कसोट्या कोणत्या आहेत? चला तर पुढील प्रमाणे आपण अभ्यासूया विभाज्यतेच्या कसोट्या.
विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण आता पाहणार आहोत विभाज्यतेच्या कसोट्या. पहिली कसोटी आहे 2ची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक असतो तेव्हा त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो, म्हणजेच ती संख्या 2ने विभाज्य असते. जसे की काही उदाहरणं मी या ठिकाणी लिहिलेले आहेत. 30, 216, 78, 64, 92. आता 2ची कसोटी आपल्याला काय सांगते, तर कोणत्याही संख्येच्या एकक स्थानावर 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी कोणताही एक अंक असेल तर दिलेली संख्या ही 2ने विभाज्य आहे, म्हणजेच दिलेल्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. याप्रमाणे ही कसोटी आपल्याला सांगते. आता ही कसोटी आपण पाठांतर करायची आहे, जेणेकरून दिलेल्या संख्येला 2ने निशेष भाग जातो की नाही हे भागाकार करण्याच्या आधीच या कसोटीवरून आपण सहज ओळखू शकता. म्हणून या ठिकाणी उदाहरण पहा, 30, 30च्या एकक स्थानी 0 आहे, म्हणजेच 30ला 2ने निशेष भाग हा जाऊ शकतो. 216, या 216च्या एकक स्थानी 6 आहे. 6 एकक स्थानी असल्याकारणाने ह्या संख्येला 2ने निशेष भाग जाऊ शकतो. याप्रमाणेच पुढील संख्या आपण जर पाहिल्या तर त्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकीच कोणता तरी एक अंक असतो, म्हणून या सर्व संख्या 2ने विभाज्य आहेत. थोडक्यात या सर्व संख्यांना 2ने निशेष भाग जातो असं आपल्याला या कसोटीवरून लक्षात येऊ शकते. चला तर पुढील दुसरी कसोटी आहे 3ची कसोटी. जर कोणत्याही संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने निशेष भाग जात असेल तर संख्या 3ने विभाज्य असते. जसे की या ठिकाणी 63, 123, 438, 54, 555 ही उदाहरणं या ठिकाणी मांडलेली आहेत. आता या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत उदाहरणार्थ म्हणून. या संख्यांच्या प्रत्येक अंकांची आपण जर बेरीज केली आणि आलेल्या बेरजेला जर 3ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या ही 3ने विभाज्य आहे, म्हणजेच त्या संख्येला 3ने पूर्ण भाग जातो. अशा पद्धतीने आपल्याला या कसोटीवरून लक्षात येऊ शकते. या ठिकाणी उदाहरण जर आपण पाहिलं तर पहिलं उदाहरण पहा, 63. 63 या संख्येला अंकांची जर आपण बेरीज केली 6 अधिक 3 तर या ठिकाणी 6 आणि 3 यांची बेरीज होते 9. आता 9 या संख्येला 3ने निशेष भाग जातो का? हो, 3 त्रिक 9, म्हणजेच 63 ही संख्या 3ने विभाज्य आहे. आता पुढची एक संख्या घेऊया मोठी, पुढची 438. या संख्येला 3ने निशेष भाग जातो की नाही हे आपण कसोटीवरून कशा पद्धतीने ओळखणार? तर यातील प्रत्येक अंकाची आपण बेरीज करणार आहोत. जसे की 438 यातील 4 अधिक 3 अधिक 8 या सर्व संख्यांची या अंकांची बेरीज ही 15 होते. म्हणजेच 4 अधिक 3 7, 7 अधिक 8 15. आता 15 या संख्येला 3ने निशेष भाग जातो. 3 5 15. जर 3ने 15ला निशेष भाग जातो म्हणजे त्या अंकांच्या बेरजेला निशेष भाग जात असेल तर या दिलेली संख्या 438 याला देखील पूर्ण भाग जातो. अशा पद्धतीने या कसोटीवरून आपल्याला लक्षात येते. यानंतर 4ची कसोटी. जर कोणत्याही संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला 4ने निशेष भाग जात असेल आणि ज्या संख्येमध्ये शेवटी 2 शून्य असतात अशा सर्व संख्या 4ने विभाज्य असतात. जसे की उदाहरण 5436, 992, 6448, 3024, 2340 आणि 45,800. विद्यार्थी मित्रांनो, 4ची कसोटी ही आपणास कशा पद्धतीने लक्षात ठेवायची आहे? कोणतंही उदाहरण एखादी संख्या आपल्यासमोर दिली असेल तर त्या संख्येतील दशक व एकक स्थानची अंक या दोन्ही मिळून तयार होणारी जी संख्या आहे त्याला 4ने निशेष भाग जायला हवा. जसे की मी या ठिकाणी 5436 ही पहिली संख्या घेतली असेल तर या ठिकाणी दशक आणि एकक स्थानचा अंक कुठला? तर एकक आहे 6 आणि दशक आहे 3.
तर यामध्ये 36 ही संख्या तयार होते आणि 36ला 4ने निशेष भाग जातो. 4 नवा 36. सो या 36ला जर भाग जात असेल म्हणजेच 5436 या पूर्ण संख्येला देखील 4ने निशेष भाग जातो, म्हणजे 4 ही संख्या विभाज्य आहे असे या ठिकाणी आपण म्हणू शकतो. याचप्रमाणे पुढील संख्या आपण पाहिल्या तर 992. 992च्या ठिकाणी दशक आणि एकक स्थानचा मिळून एक संख्या तयार होते, ती म्हणजे 92. आता 92ला 4ने निशेष भाग जातो, म्हणजेच 4ने 992 ही संख्या देखील या ठिकाणी विभाज्य आहे असे म्हटलं जाते. थोडक्यात दिलेल्या कोणत्याही संख्येतील दशक आणि एकक स्थानच्या अंकांनी तयार होणारी जी संख्या आहे याला जर 4ने निशेष भाग गेला, पूर्ण भाग गेला, तर त्या ठिकाणी ती पूर्ण संख्या ही 4ने विभाज्य असते असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, एखाद्या संख्येमध्ये शेवटी जर 2 शून्य आपल्याला दिसत असतील तर सरळ आपण लक्षात घ्यायचं आहे की त्या दिलेल्या संख्येला 4ने निशेष भाग हा सहज जाऊ शकतो, ही या कसोटीवरून आपल्याला लक्षात येऊ शकते. यानंतर पुढील कसोटी पाहूया, 5ची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 किंवा 0 यांपैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो, हे या ठिकाणी आपल्याला या कसोटीमध्ये लक्षात येते. 5ने विभाज्य असतात अशा संख्या कोणत्या आहेत, जसे की 50, 10, 4890, 75, 25 आणखी अशा बऱ्याच संख्या तुम्हाला घेता येऊ शकतात की त्यांच्या एकक स्थानी 5 किंवा 0 या संख्या, ह्या अंक त्या संख्येमध्ये असल्या पाहिजेत. आता 50 या संख्येमध्ये 0 हा एकक स्थानी आहे, 4890 याच्या एकक स्थानी 0 आहे, 75, 25 यांच्या एकक स्थानी 5 आहे. थोडक्यात ज्यांच्या एकक स्थानी 0 किंवा 5 हे अंक असतील तर त्या दिलेल्या सर्व संख्यांना 5ने निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो, यावरून आपल्याला या कसोटीमध्ये लक्षात येते. 6ची कसोटी. विद्यार्थी मित्रांनो, ज्या समसंख्येच्या अंकांची बेरीज 3च्या पटीत आहे त्या समसंख्येला 6ने निशेष भाग जातो. जसे की 3672 या समसंख्येच्या अंकांची बेरीज 3 अधिक 6 अधिक 7 अधिक 2 या सर्व अंकांची बेरीज 18 आहे आणि 18 ही संख्या 3च्या पटीत आहे.
त्याचप्रमाणे दिलेल्या संख्येला म्हणजेच 3672ला 2 व 3 या दोन्ही संख्यांनी भाग जात असेल तर दिलेली संख्या ही 6ने विभाज्य असतात. विद्यार्थी मित्रांनो, आता 3च्या पटीमध्ये आहे यासाठी ती संख्या जी आहे त्या सर्व संख्यांच्या अंकांची आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीज करून त्या आलेल्या बेरजेला बेरीज ही 3च्या पटीतल्या म्हणजे 3च्या पाढ्यामध्ये तुम्हाला जर ती मिळत असेल तर त्या संख्येला 3ने 6ने निशेष भाग जातो हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. आणखी एक दुसरी गोष्ट लक्षात घ्या, एखाद्या संख्येला 2ने आणि 3ने पूर्ण भाग जात असेल, निशेष भाग जात असेल, 2 आणि 3ची कसोटीवरून आपल्याला लक्षात येते की या संख्येला 2ने आणि 3ने निशेष भाग जातो, 2ने आणि 3ने ही संख्या विभाज्य आहे, तर अशा संख्या या 6ने देखील विभाज्य असतात हे आपल्याला या कसोटीवरून लक्षात येते. यानंतर 7ची कसोटी, दिलेल्या संख्येतील एकक स्थानची दुप्पट ही उरलेल्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येतून वजा केली असता वजाबाकी ही 0 अथवा 7ने विभाज्य असेल तर त्या संख्या 7ने विभाज्य असतात. जसे की या ठिकाणी 1617 याच्या ठिकाणी एकक स्थानचा अंक आहे 7. आता 7ची दुप्पट केली तर 14 आणि उरलेली जी संख्या आहे ती 161, म्हणजे 7ची दुप्पट ही 14 ही उरलेल्या त्या संख्येमधून आपण जर वजा केली तर ती येते 147 आणि 147ला 7ने निशेष भाग जातो. थोडक्यात अशा पद्धतीने आपण 7ने विभाज्य असणाऱ्या संख्या ओळखू शकतो. मी पुन्हा या ठिकाणी या उदाहरणाचं स्पष्टीकरण करतो की दिलेली जी संख्या आहे कोणतीही संख्या असेल, जसे की या ठिकाणी उदाहरण म्हणून 1617 हे उदाहरण आहे. या संख्येच्या एकक स्थानी आहे 7, 7ची दुप्पट करायची आहे, 7 दुने 14. आता 14 ही संख्या जी आहे ही उरलेली जी आहे एकक स्थानचा 7 हा सोडून उरलेली 161 ही जी संख्या आहे या संख्येतून ती संख्या वजा करायची. 161 मधून 14 ही संख्या वजा केली असता आपल्याला उत्तर मिळते 147. आता 147 ही वजाबाकी करून आलेली जी काही संख्या आपल्याला किंमत मिळाली याला 7ने निशेष भाग जातो, म्हणून उत्तर येते 21. अशा पद्धतीने आपल्याला 7ने या संख्येला निशेष भाग देऊन उत्तर निशेष भाग जात असेल, उत्तर मिळत असेल तर अशा वेळेस त्या दिलेल्या संख्या या 7ने विभाज्य असतात असं आपल्याला या ठिकाणाहून लक्षात येते.
यानंतर 8ची कसोटी. या ठिकाणी दिलेल्या संख्येतील शतक स्थानापर्यंतच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला 8ने निशेष भाग जातो असे असेल तर त्या संख्या 8ने विभाज्य असतात असं आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. त्याचप्रमाणे ज्या संख्येमध्ये शेवटी 3 शून्य असतात त्या संख्या देखील 8ने विभाज्य असतात. जसे की या ठिकाणी उदाहरण पहा, 3,57,944. आता शतक स्थानापर्यंतच्या अंकांनी तयार होणारी संख्या आहे 944 आणि या 944ला बघा एकक स्थानी 4, दशक स्थानी 4 आणि शतक स्थानी 9 अशा शतक स्थानापर्यंतच्या अंकांनी तयार होणारी संख्या आहे 944 आणि 944ला 8ने निशेष भाग जातो. अशा वेळेस 8ने निशेष भाग जात असेल तर अशा वेळेस दिलेली संख्या ही 8ने विभाज्य आहे असं आपल्याला या कसोटीवरून लक्षात येते. आणखी 8ने ही संख्या विभाज्य आहे की नाही हे ओळखण्यासाठी दिलेल्या संख्येमध्ये शेवटी जर 3 शून्य असतील तर त्या संख्या या 8ने विभाज्य आहेत हे आपल्याला यावरून ओळखता येऊ शकतात. जसे की या ठिकाणी 5,86,000 या संख्येमध्ये एकक, दशक, शतक या तीनही ठिकाणी आपल्याला 0 ही संख्या दिसते, अंक दिसत आहेत, म्हणून या दिलेली संख्या 8ने विभाज्य आहे हे या कसोटीवरून लक्षात येते. यानंतर 9ची विभाज्यतेची कसोटी. जर कोणत्याही संख्येतील अंकांच्या बेरजेला 9ने निशेष भाग जात असेल तर त्या दिलेल्या संख्या या 9ने विभाज्य असतात असे म्हणता येईल. जसे की या ठिकाणी 5436, 13563, 81 या जे काही संख्या आहेत या संख्येतील अंकांची आपण जर बेरीज केली आणि आलेल्या बेरजेला जर 9ने निशेष भाग जात असेल, पूर्ण भाग जात असेल तर अशा वेळेस त्या दिलेली संख्या या 9ने विभाज्य आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकते. आता 5436 या ठिकाणी 5 आणि 4 9, 9 आणि 3 12, 12 आणि 6 18. आता या संख्येतील अंकांच्या बेरजेला म्हणजेच 18ला 9ने निशेष भाग जातो, 9 दुने 18, म्हणून 5436 ही संख्या 9ने विभाज्य आहे हे आपल्याला या कसोटीवरून लक्षात येईल. याप्रमाणेच कोणत्याही संख्यामधील अंकांच्या बेरजेला आपण 9ने निशेष भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला देखील 9ने निशेष भाग जातो, म्हणजेच 9ने त्या संख्या विभाज्य आहे हे आपल्याला या कसोटीवरून लक्षात येते.
यानंतर 10ची विभाज्यतेची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 ही संख्या असते त्या संख्येस 10ने निशेष भाग जातो. थोडक्यात त्या सर्व संख्या या 10ने विभाज्य असतात. आता या ठिकाणी उदाहरण पहा. 90, 2340, 450, 100, 3560 अशा या सगळ्या संख्यांच्या एकक स्थानी आपण पाहिलं तर 0 ही संख्या आहे. थोडक्यात ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 ही संख्या आपल्याला मिळते किंवा असेल तर त्या सर्व संख्या 10ने निशेष भाग जातो, म्हणजे त्या सर्व संख्या 10ने विभाज्य आहेत असं आपल्याला या कसोटीवरून लक्षात येईल. यानंतर 11ची विभाज्यतेची कसोटी. एखाद्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकांची बेरीज यांमधील फरक 0 अथवा 11च्या पटीत असल्यास त्या संख्येला 11ने निशेष भाग जातो. जसे की या ठिकाणी उदाहरण पहा, 1474 या संख्येमध्ये विषम संख्या आहे 1 आणि 7, या अंकांची बेरीज केली तर 8 आणि समस्थानच्या अंकांची बेरीज जसे की 4 अधिक 4 8. आता विषम आणि सम या दोन्ही संख्यांच्या अंकांची बेरजेची वजाबाकी जर केली, जसे की 1 अधिक 7 ही विषम संख्यांची बेरीज येते 8 आणि समस्थानच्या अंकांची बेरीज 4 अधिक 4 यांची बेरीज येते 8. आता या बेरजेतला फरक जर आपण काढला तर 8 वजा 8 उत्तर येते 0. थोडक्यात ज्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज आणि विषमस्थानच्या अंकांच्या बेरीज यांमधील फरक जर 0 अथवा या ठिकाणी 11च्या पटीमध्ये असणारी एखादी संख्या येत असेल तर या दिलेल्या संख्येला 11ने निशेष भाग जातो हे या कसोटीवरून आपल्याला लक्षात येते. थोडक्यात 1474 ही संख्या 11ने विभाज्य आहे हे या कसोटीवरून आपल्याला लक्षात येते. यानंतर 12ची विभाज्यतेची कसोटी. ज्या संख्येला 3ने व 4ने, बघा ज्या संख्येला 3ने आणि 4ने एकाच वेळी निशेष भाग जात असेल म्हणजे त्या संख्येला 3 आणि 4 या दोन्ही संख्यांनी एकाच वेळी हा पूर्ण भाग गेला पाहिजे, अशा सर्व संख्या 12ने विभाज्य असतात. जसे की 5124 या संख्येला 3ने आणि 4ने दोन्ही संख्येंनी निशेष भाग जातो, म्हणून ही संख्या 12ने विभाज्य आहे.
सो अशा पद्धतीने आपण दिलेल्या सर्व कसोट्या या लक्षात ठेवायच्या आहेत, दिलेल्या सर्व कसोट्या या पाठांतर करायच्या आहेत आणि यावरून आपण दिलेली कोणतीही संख्या ही कोणत्या संख्येने विभाज्य आहे किंवा दिलेली संख्या विभाज्य आहे किंवा नाही हे आपणास त्या कसोटीवरून लक्षात येणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या सर्व कसोट्या या आपण या ठिकाणी पाठांतर करावयाच्या आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण घरी सरावासाठी हा अभ्यास घ्यायचा आहे, तो म्हणजे विभाज्यतेची कसोटी सांगा. आता या प्रश्नामध्ये विभाज्यतेच्या आपण ज्या काही सर्व कसोट्या अभ्यासल्या या 2 ते 12 या सर्व कसोट्या आपण पाठांतर करायच्या आहेत आणि तोंडी या सर्व कसोट्या बोलून त्याचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. यानंतर दुसरा जो प्रश्न आहे, 6ने विभाज्य असलेल्या सर्व संख्या लिहायच्या आहेत. या संख्या लिहून 2 ते 12 या सर्व कसोट्या ज्या आपण अभ्यासल्या या सर्व संख्यांनी विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या आपण पुन्हा एकदा आपल्या सराव पेपरमध्ये, सराव वहीमध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा नोंद करायच्या आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपणास विभाज्यता ही संकल्पना नक्कीच समजली असेल अशी मी आशा व्यक्त करतो. यानंतर आणखी या कसोट्यांचा अभ्यास करून आपण विविध स्वरूपाची गणित हे आपण घरी सराव करावा. चला तर भेटूया पुढील एका नवीन भागामध्ये. धन्यवाद.